हे आहे नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात असलेलं शेगूड येथील श्री खंडोबा मंदिर. कर्जतपासून साधारण चौदा किलोमीटर अंतरावर कर्जत करमाळा रस्त्यावर हे खंडोबाचं जागृत देवस्थान आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यावर मंदिराचा भव्य दिव्य परिसर लक्ष वेधून घेतो. सभामंडपातून आत गेल्यावर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात श्री खंडेरायाच्या स्वयंभू मूर्तीचं दर्शन होतं. खंडेरायाच्या मूर्तीशेजारी डाव्या बाजूला म्हाळसादेवी आणि उजव्या बाजूला बानुदेवीची मूर्ती आहे. इथं इतर देवी देवतांची देखील मंदिरं आहेत. मंदिराच्या आवारात नंदीचं आणि चार मेंढ्यांचं शिल्प आहे. बाजूला उंच व सुंदर दगडी दीपमाळा आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला दगडी बारव आहे. मंदिराचा कळस उंच असून त्यावर नवदुर्गा व नवनाथांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. हे मंदिर तीनशे पन्नास वर्षे पुरातन आहे असं सांगितलं जातं. मंदिराला भक्कम दगडी तटबंदी बांधलेली आहे. देशातील बारा मल्हार मंदिरांपैकी एक असलेलं शेगुडचं हे खंडोबा देवस्थान महत्वाचं मानलं जातं. इथं राज्यभरातून अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात. शांत व रमणीय परिसरात असलेलं हे मंदिर म्हणजे स्थापत्यशैलीचा सुंदर नमुना आहे. खंडोबाचं हे जागृत देवस्थान अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे.